नमस्कार. मुलांचं इंग्रजी वाचन काही केल्या सुधारत नाही आहे. चार पाच वर्ष झालेली आहेत, मुलं इंग्रजी वाचन शिकतायत, पण त्यांना हवं तसं इंग्रजी वाचता येत नाही. हा प्रॉब्लेम तुमचा असेल, तुमच्या पाल्यांचा असेल. एक लक्षात घ्या, इंग्रजी वाचन कठीण नाही आहे हे मी सिद्ध करून दाखवलेलं आहे. एका महिन्यामध्ये माझ्या इथून ऑनलाईन क्लासेसचे बरेच विद्यार्थी, हजारोपेक्षा जास्त विद्यार्थी इंग्रजी वाचन शिकून गेलेले आहेत आणि एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचन करता येतं. पण तुम्ही कसं शिकवताय याच्यावरही खूप डिपेंड आहे. आज मी फळ्यावर काही शब्द घेतलेत, कारण काय होतं माहिती आहे का, आपल्या डोक्यामध्ये एकच असतं की टी, जसं टीचा आवाज तुम्ही काय उच्चार करता, तुमच्या डोक्यामध्ये टी म्हणजे काय असतं, तर नव्याण्णव टक्के मुलं सांगतील टीला आम्ही ट वाचतो. हे एकच आवाज मुलांना आपण शिकवतो आणि त्यामुळे घोटाळा होतो. तुम्हाला काय करायचं आहे, टीचे कोणकोणते आवाज आहेत ते तुम्हाला त्यांना सांगायचे आहेत, किंवा तुम्ही तुम्ही स्वतःच इंग्रजी वाचन शिकताय तर तुम्ही तसं शिकायचं आहे. आता बघा, हा पहिला शब्द तुम्ही डेफिनेटली बरोबर वाचला असेल. या ठिकाणी या टीचा आवाज काय आहे? येस, टॉप, म्हणजे टीला इथे टी वाचलाय. पण आता बऱ्याच जणांना काय होतं, प्रत्येक वेळी आता इथे तुम्हाला टी दिसतोय का, इथे तुम्हाला टी दिसतोय का, या सगळ्या ठिकाणी तुम्ही टी तुम्हाला दिसतोय. हे सगळ्या ठिकाणी आपण टीला टीच वाचायचं आहे का, तर ऑफकोर्स not. आता बघा, हा शब्द तुम्ही कसा वाचताय, तर जे अगदीच नवीन आहेत ना ते कदाचित मेन टी ऑन वगैरे वाचतात, पण ज्यांना माहिती आहे की टी आय ओ एन म्हणजे तुम्हाला शन वाचायचं आहे, म्हणजे या ठिकाणी टीचा उच्चार तुम्ही काय केला, शन. सो इथे लक्षात आलं का तुमच्या, जसं टीचा आवाज ट आहे तसं टीचा आवाज श सुद्धा आहे, बरोबर. आता इथे तुम्ही टीचा आवाज काय करताय, आत्ता वाचण्याचा प्रयत्न करा, तर तुमच्यातले बरेच जण बी ट च असं काहीतरी वाचतील, बट ह्या ठिकाणी टी हा सायलेंट आहे. आता हे सायलेंट म्हणजे ह्याचा आवाजच नाही. आता हे कसं ओळखायचं की इथे टी हा वाचायचाच नाही आहे, तर जेव्हा कधीही सी एचच्या अगोदर टी येईल त्यावेळी तुम्हाला टीला सायलेंट करायचं आहे, सिम्पल. आता इथे बघा, आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय, कॅस्टल. बऱ्याच जणांनी कॅस्टल वाचला असेल, पण पुन्हा इथे यसच्या जोडीला जेव्हा टी येतं आणि जनरली हां त्याच्या पुढे L E, E N, N E असे वाले शब्द असतील त्यावेळी तो टी सायलेंट असतो. जसं की हा शब्द तुम्ही वाचला कॅसल, म्हणजे इथे सुद्धा टी काय आहे? सायलेंट आहे. लक्षात आलं? आता पुढचा शब्द बघा, इथे याचा उच्चार काय होईल? तुमच्यातले बरेच जण नर आणि हा ट ला यू लागला, बरेच जण टुरे वाचतात, बट तुम्हाला माहिती पाहिजे टी यू आर ई हा पुन्हा सफिक्स आहे आणि ह्याला आपण चर वाचतो. म्हणजे इथे टीचा उच्चार काय झाला? च, नर्चर. म्हणजे तुम्हाला टीचा उच्चार च सुद्धा असतो हेही लक्षात ठेवायचं आहे जेव्हा टी यू आर ई येईल. लक्षात आलं का? आता इथे बघा, हा तुम्ही इथे काय वाचताय? येस, पो टेन. आणि हा जो आहे ना, जर तुम्ही माहिती नसेल तर तुम्ही ऑफकोर्स टी एल वगैरे वाचता, बट टी आय एल म्हणजे शल वाचायचा आहे, पोटेन्शल. सो श हा सुद्धा इथे उच्चार आहे, तुम्हाला कळला आहे. आता इथे बघा, पुन्हा इथे T I O U S, आता हा सुद्धा सफिक्स आहे, तर तुम्ही इथे काय वाचणार? येस, इथे तुम्ही शस वाचणार आहात. आणि हा न न्यू ट्री शस, सो न्यू ट्री शस. सो इथे सुद्धा जेव्हा टीच्या जोडीला I O U S येत आहे, तुम्ही श उच्चार करता, टी करत नाही आहे, म्हणजे श हा उच्चार आहे. आता हा इथे काय होतोय बघा, येस, आता इथे तुम्ही पुन्हा कदाचित व्हर टुअल असं वाचला असेल, हा टी यू एल म्हणजे च्युअल. सो आता मुलांचा गोंधळ काय होतो बऱ्याच जणांचा, सर it's okay, पण आम्ही लक्षात कसं ठेवणार हा श आणि च हा साऊंड? तर एक सोपी कन्सेप्ट आहे बघा, तुम्हाला लक्षात येते का, जेव्हा टीच्या जोडीला यू लागते की नाही यू, त्यावेळी तिथे च उच्चार होतोय बघा, लक्षात येते का? आणि जेव्हा टीच्या जोडीला आय लागतोय आणि तेव्हा सफिक्स लागतंय, जसं T I O U S, T I A L, लक्षात आलं, टी आय ओ एन, त्यावेळी टी आय लागल्यानंतर जो आवाज आहे तो काय होतोय? श होतोय. लक्षात आलं का? सो ही लक्षात ठेवण्याची ट्रिक आहे की टी लाग टी आय लागला की श लक्षात ठेवा, T I O N, T I A L, T I O S, तर श लक्षात ठेवा. आणि T U R E, T U A L लागलं की च लक्षात ठेवा. सो सिम्पली तुम्हाला श आणि च लक्षात राहता येईल. त्यानंतर आता हा शब्द बघा, इथे काय होईल? Yes, birth. So इथे आपण काय टीचा वापर केलाय? थ. बघा किती उच्चार होत आहेत, बर्थ. सो जेव्हा टीच्या जोडीला एच येतो त्यावेळी आपण त्याला थ म्हणतो. आता इथे टीच्या जोडीला पुन्हा एच आला, बट ई लागलाय, सो ब्रदर. सो या ठिकाणी काय? द.
सो तुम्हाला हे नेहमी लक्षात ठेवावं लागणार जेव्हा तुम्ही स्पेलिंग वाचताय, त्याच्यामध्ये जेव्हा टी येईल त्यावेळी तुम्हाला सतत लक्षात ठेवायचं आहे की टीचा फक्त टी उच्चार नसतो, तर त्याचा तुम्हाला श सुद्धा उच्चार करता येतो, च सुद्धा उच्चार करता येतो, थ आणि द ह्या उच्चारांना तुम्ही समजून घ्यायचं आहे. I hope आजचा व्हिडिओ छोटा होता पण तुम्हाला युजफुल ठरला असेल आणि याच्यापुढे जेव्हा तुम्ही एखादा शब्द वाचाल त्याच्यामध्ये तुम्हाला टी दिसेल त्यावेळी तुम्ही योग्य तऱ्हेने तो वाचाल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं, मित्रांमध्ये शेअर करायचं आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.